हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनलसंगे ऐकू आनंदे. आपण ह्या चॅनलवर आता स्थलांतर ह्या डॉक्टर अलका कुलकर्णी लिखित कादंबरी आपण बघतोय, जी प्रकाशित केली आहे विश्वकर्मा प्रकाशन यांनी. आणि त्याचा आपण पहिला भाग काही दिवसांपूर्वी पाहिला होता, ज्याच्यामध्ये आपल्याला एका सैनीकडनं दुसऱ्या सैनीची गोष्ट समजत होती आणि सैनी आणि बिरसा हे जे एक त्याच्यातलं काय म्हणूया आता ते दोघं जण आणि त्यांचं कुटुंब हे जे आहे, त्यांची परिस्थिती कशी आहे, त्यांना कशा कशाचा सामना करावा लागतो, ते कशा प्रकारचं आयुष्य जगतात आणि म्हणजे कसं त्यांचं चाललंय हे आपण पाहिलं. तसंच मध्येच काहीतरी बिरसा आणि इतर पुरुषांमधली काहीतरी चर्चा, काहीतरी वेगळी चर्चा चालली आहे हेही सैनीला जाणवलंय. पण मग ते काय होतं नक्की, किंवा आता त्यांच्याकडे म्हणजे एक वीरू हा तर ऑलरेडी आहेच आहे आणि आता जयवंताचाही जन्म झालाय, मग ह्यांच्या गोष्टीमध्ये पुढे काय झालंय हे आपण आता जाणून घेऊया स्थलांतरच्या ह्या पुढच्या भागात. चला तर मग वळूया आपल्या स्थलांतर ह्या कादंबरीच्या दुसऱ्या भागाकडे. स्थलांतर भाग दुसरा. बिरसा उठला तेव्हा उगवणी दिशा लाल झाली होती. सिंगल त्याच्या पुढे सरकवत सैनीनं विचारलं, आज खुरपणी सुरू करणार ना? उरकलं पाहिजे आता एक एक. हा, बिरसा म्हणाला, पण त्याचं चित्त दुसरीकडे होतं हे सैनीच्या लगेचच लक्षात आलं. तिला मागच्या महिन्यातली संध्याकाळ आठवली. बिरसा, चंपालाल आणि दारासिंग सगळे कशाबद्दल बहस करत होते त्या दिवशी. त्यानंतर अनेक वेळा सैनीनं खोदून खोदून बिरसाला विचारलं, पण त्यानं तोंडाला कुलूपच लावून घेतलं होतं. एक बरं होतं, बिरसा स्वतःतच मग्न होता. सैनीला वाटलं होतं की आता या तिघांचं जोरदार भांडण होणार काहीतरी. तसं म्हटलं तर चंपालाल भाऊ त्याच्यापेक्षा मोठा, त्यांचा मान राखायचा म्हणून बिरसा स्पष्ट काही बोलला नसेल त्याला तोंडावर, पण कुरबुर केलीच असती त्यानं सैनीजवळ. पण आता बिरसा काहीच बोलत नव्हता. प्रकरण मिटलं म्हणावं तर गावचे बापे बिरसासारखेच दिसायला लागले होते. गप्प, सतत कसल्या तरी विचारात गढलेले. आणि सैनी परत यायची ना रानातून, तेव्हा तिला 3-3 4-4 बापे घोळका करून उभे राहिलेले दिसायचे. चावडी समोरच्या पिंपळाच्या पारावर तर कोणी ना कोणी बसलेलंच असायचं दिवसभर. अलीकडे मात्र ते सगळे गप्प गप्प दिसायचे. एकदा चंपालाल दादा हातवारे करत सगळ्यांना काहीतरी सांगत होता तावा तावानं. ते नक्की कशाबद्दल बोलत होते हे मात्र सैनीला कळलंच नाही.
सैनीनं निश्वास सोडला. कळेलच आपसूक असं म्हणत तिनं मनाची समजूत घालून घेतली. दोन भाकरी आणि कांदा मिरची रुमालात बांधून घेत तिनं जयवंताला कडेवर घेतलं आणि ती भिंद्रीबाईच्या खोपडीवर आली. चल हाल लवकर, सैनीनं घाई केली. सैनी, भिंद्री, सेंगीबाय सगळ्या रानात पोहोचल्या तेव्हा अजून सकाळ होती. अजून तरी हवेत गारवा होता. मध्येच एक जोरदार झुळूक आली तेव्हा सैनी शहारली. खरं तर 2 दिवसांपासून तिला अंगात थोडी कणकण वाटत होती. आज तर पाय पण जड झाले होते आणि मस्तक भणभणत होतं. चाराची खूप झाडं असलेलं हे रान होतं. जवळजवळ असलेली 3-4 चाराची झाडं सापडली तेव्हा सैनीला मनापासून आनंद झाला. तिने एका झाडाखालची जागा थोडी साफसूफ केली, बरोबर आणलेलं पाल तिथं अंथरलं आणि अलगद त्यावर जयवंताला झोपवलं. तिच्यावर पटकूर टाकलं सैनीनं आणि तिला हसायलाच आलं. नेमकं नाका तोंडावर ते फाटलेलं, जसं काही छोरीला मोकळा श्वास घेऊ देण्यासाठीच ते मुद्दाम असं झालं होतं. सैनीनं दीर्घ श्वास घेत डोळे मिटले. तिची जयवंता, जे भेटलं नाही आपल्याला ते सारं तिला देण्याची कोशिश करसायची. तिच्या मनानं तिला पुन्हा एकदा बजावलं. जयवंताला ती खूप खूप शिकवणार होती. शिकून परीक्षा पास झाली की सरकार दरबारी नोकरी मिळायची शक्यता खूप जास्त. तिच्या मनात जयवंताला नरसबाय करायचं होतं. एकदा लाजत काजत तिनं हा विचार भिंद्रीबाईला बोलून दाखवला होता. सैनीनं आपलेपणानं सांगितलेलं मनाचं गुपित, पण भिंद्रा आधी तर ती हसायलाच लागली एकदम, इतकी की हसता हसता तिच्या डोळ्यात पाणी आलं. खट्टू झालेली सैनी मग गप्पच बसली, पण तिचे डोळे चमकायला लागले होते रागानी. देखचो सैनी, पदरानं डोळे पुसत भिंद्री म्हणाली, राग नको धरू, पण आपण लाख म्हणलं तरी तरी पण मी करणारच हे तिला शिकेल. हाओ ते बराबर, पण भिंद्री बोलायची थांबली. तिची मैत्रीण ती, तिला वाद वाढवायचा नव्हता हे स्पष्ट उमजलं सैनीला. बोलणं सोडून तिघीजणी नेटानं कामाला लागल्या. तिथले चाराचं झाड चांगलं 2-3 पुरुष उंच होतं. चारोळीचे गुच्छ जागोजागी लगडलेले. सैनीनं झाडाकडे पाहिलं, त्याला चांगल्या गाठी होत्या. सराईतपण गाठींचा आधार घेत ती झाडावर चढली. सोबत आणलेली काठी तिनं वर उचलून घेतली. काठीच्या वरच्या टोकाला कोयता लावला होता. हात भराभर चालवत तिनं पानं तोडायला सुरुवात केली. जेमतेम अर्धा पाऊण तास तिनं काम केलं असेल नसेल तेवढ्यात जयवंताची चुळबुळ सुरू झाली. तिला चुचकारत तिनं पुढची 10-15 मिनिटं काम सुरू ठेवलं, पण तेवढ्यात जयवंतानं गळा काढला आणि ती नाईलाजानं खाली उतरली.
जयवंताला पदराखाली घेताना तिनं भिंद्री आणि सेंगीकडं पाहिलं. या वक्ताला तरी त्यांची पोटं सपाट होती, त्या रिकाम्याच होत्या. दोघींची पोरं सोरं मोठाली, दोघींनीही त्यांना सांभाळायची जबाबदारी त्यांच्या हाहूवर टाकून दिलेली. विडी पीत हाहू मजेत बसायची आणि रानात राबायला मात्र या जायच्या तिच्या वहवू. जयवंताचं पोट भरलं तशी ती शहाण्या मुलीसारखी झोपून गेली आणि सैनीबाई परत झाडावर चढली. दुपारी भाकरी मोडताना सैनीनं मनातली शंका प्रकट केली. काय झालंय सगळ्या बाप्या माणसांना? हातात भाकरीचा घास तसाच ठेवत भिंद्री क्षणभर बसून राहिली. निश्वास सोडत तिनंही कबूल केलं, अजून घरभाऊ काय बोलले नाही, पण. तिचाही चेहरा चिंतामग्न झाला. अर्धी भाकर संपल्यावर अचानकच ती म्हणाली, तिकडं वडखुट्याला म्हण शिवबाबांना धरलंय. धरलंय? आणि शिवबाबांना? बाप, इतका भला माणूस. कोण? पोलिसांनी. पोलिसांनी? खरा? काहून ते? सैनीचा विश्वासच बसेना. हा खरा, मले वाटतंय खुपडीसाठी साग काटला त्यांनी. सैनीबाई विचारात पडली. तिला यात वावगं काहीच दिसलं नाही. बरा मग? आता चालत नाही असं केल्यालं. भया. सैनी गोंधळली होती. खोपडीच्या मध्यभागी सागाचं उंच लाकूड असायचं. त्या उंचीवरून मग उतरतं छप्पर सुरू व्हायचं. मधल्या उंच सागाच्या अवतीभवती सागाच्याच लाकडाचे उतरते वासे असायचे. बांबूचे उभे आडवे काप वाशांवर बांधायचे आणि सरते शेवटी शाकारायचं. कधी कौलांनी तर कधी सागाच्या पानांनी. वासे सुद्धा कटाक्षानं जुन्या भक्कम सागाचेच असायचे. घडवंची बनवायला, संदूक बनवायला तेच सागाचं लाकूड लागायचं. मधला खांब तर एखाद दुसऱ्या पिढीनंतर बदलायला लागायचा. सैनीच्या होहरूनच काय, पण त्यांच्या पूर्वजांनीही याच पद्धतीनं खोपड्या उभारल्या होत्या. रानातून नाही तर मग कुठून साग आणायचे? सैनीच्या आवाजात आश्चर्य होतं. बाप जाते सगळे रानातूनच आणायचे साग. हा ते बराबर, पण आता चालत नाही तसा. काहून? नाही मालूम, पण पोलीस केस करत्यात म्हण. पोलीस? <laughs> तुच्छतेनं सैनी म्हणाली. पोलीस? <laughs> त्यांना काय मालूम आपले रीतिरिवाज? पण तिचं काळीज थोडं धडधडायला लागलं. मग शिवबाबांचं पुढं काय करणार? त्याचा लेख करील ते करीलच ना. मी तर ऐकलं पोलीस 10,000 मागत होते. मागत होते 10,000? पण कशा पायी?
शिवबाबाले सोडाले, काहीतरी गफलत दावतील ना, कागद अपुरा करून सोडून देतील. तुले काय मलूम? सैनीच्या स्वरात आता आदर होता. भिंद्रीनं गौप्यस्फोट केला. डंपर दादा आलेला काले, ते बोलत होते ते मी ऐकलं. सेंगीबाई ऐकत होती सगळं. तिनं चोरून आजूबाजूला पाहिलं म्हणून भिंद्रा आणि सैनीनंही पाहिलं. कुजबुजत ती म्हणाली, खऱ्या तर चारोळी पण काढायची नाय असं कोणीतरी म्हणलेलं मी ऐकलं. सैनीनं मनात हिशोब केला. सगळी मिळून 5-6 किलो तरी चारोळी होईल या हंगामात. 300-350 रुपये किलोनं गेली तरी नगद पैसे मिळाले असते. हा, आता चाराची पानं वाळवणं, चारोळी काढून साफ करणं, व्याप भरपूर होता, पण तेवढेच पैसे गाठीला, अडीअडचणीला. पानाचे भारे भरताना सेंगीबाईनं आपल्या वाट्याला थोडी जास्तच पानं घेतली असं सैनीला वाटलं, पण ती आज गप्पच बसली. रानातून परतताना वाटेत एका जागी एकदम थबकली सैनी. समोर झाडी थोडी विरळ झालेली. बाजूनं एक छोटासा ओढा वाहत होता. किनाऱ्यावर एका ठिकाणी एक उंच खडक होता. पुरुषभर उंचीचा तरी असेल. आणि त्या उंच खडक्याच्या पायथ्याशी अजून एक लांबलचक गुळगुळीत खडक. इतका गुळगुळीत की अंग पसरून त्यावर आरामात झोपून जावं. ओढ्याला बारुमास पाणी असायचं आणि वाहणाऱ्या पाण्याचा खळखळ आवाज ऐकायला गोड वाटायचं सैनीला. रानात कामाला आली की घरी जायच्या आधी इथं हात पाय तोंड धुतलं की दिवसभराचा सगळा शीण पळून जायचा तिचा. त्या उंच खडकाआड उभं राहून कोणीतरी ओढ्यावर पाणी पित होतं. खडकाआडून क्षणभर त्याचं मस्तक पुढे आलं. तिनं डोळे बारीक करत त्याच्याकडे पाहिलं. त्यानं दाढी मिशा वाढवल्या होत्या आणि त्याच्या डोक्याला रुमाल होता. क्षणभर त्याची आणि सैनीची दृष्टादृष्ट झाली, पण निमिषार्धात तो दिसेनासा झाला. मागून येणाऱ्या भिंद्री आणि सेंगीनं विचारलं वैतागून, काहून थबकली तू अथे? हा? सैनीनं परत काळजीपूर्वक ओढ्याकडे पाहिलं, पण तिथं कुणीही नव्हतं. भास झाला असेल असं वाटून सैनीनं त्या माणसाबद्दल चकार शब्द काढला नाही. सगळी निजानीत झाली तेव्हा सैनीनं आपली चंची सोडली. आतल्या नोटांना असंख्य घड्या पडल्या होत्या, पण त्यांच्याकडे पाहताना सैनीच्या मनात समाधान दाटून आलं. एक 100ची नोट तिनं बाजूला काढली आणि तांदळाच्या कणगीत लपवून ठेवलेल्या डब्यात ठेवून दिली. झोपायच्या आधी तिनं उरलेले पैसे बिरसाला दाखवले. वीरू मागं लागलाय ना नवी कापडं हवी म्हणून, आता या बाजाराला बघा मग कापडाचं. असं मोघम उत्तर बिरसानं दिलं खरं, पण त्याचे डोळे नोटांवरून हलतच नव्हते. ती चंची बंद करणार तेवढ्यात बिरसानं हात पुढे करून ती ओढून घेतली. नोटा मोजत त्यातल्या अर्ध्या त्यानं खिशात घातल्या. आवाक होत बघतच राहिली सैनी त्याच्याकडे. याआधी त्यानं कधीही तिच्या चंचीतल्या पैशाला हात लावला नव्हता. ते तिचे स्वतःचे पैसे असायचे, तिला हवे तसे खर्चायला. याच पैशातून हौसमौस भागायची ना तिची.
तिला कसलाच फार हव्यास नव्हता, पण तरी तिच्या कपाळाला सूक्ष्म आठी पडलीच. सैनीनं गालावरून हात फिरवला. मधमाशांनी डंख केला होता तिला, ती जागा अजूनही हुळहुळत होती. तिच्या हातावर, पायावर, मानेवर सगळीकडे त्यांच्या चाव्याच्या खुणा होत्या. नेहमीप्रमाणे ती भिंद्री आणि सेंगीबाय बरोबर निघाली रानात, तेव्हा सेंगीबाईची सुरी गळ घालायला लागली. मी पण येते ग माय, असं म्हणत तिनं गळाच काढला. तेव्हा त्या नाईलाजानं तिला बरोबर घेऊन गेल्या होत्या. रानात शिरल्याबरोबर प्रत्येकीनं सराईतपणे घोंगडं पांघरलं होतं. आज त्या मधमाशांची पोळी शोधत होत्या. रानात कसलीशी निळी फुलं उमलली होती. डोळे भरून ती निळाई निरखत राहिली. कंच हिरव्या गवतात ती फुलं उठून दिसत होती. नाजूक साजूक निलमणीत जसे काही. रान काय सुंदर दिसत होतं. निळा निळा दर्याच समोर पसरलाय असं वाटलं तिला. वारा आला की फुलं कशी अलगद मागं पुढं व्हायची, दर्याची लाटच जशी. आणि लाटेबरोबर येणारा तो गंध माणसाला पार वेडावणारा. पुऱ्या 12 वर्षात एकदाच म्हणे ती फुलं फुलायची आणि त्यांचा हंगामही छोटासाच असायचा. या फुलांचं नाव नक्की काय होतं हे सैनीला माहीत नव्हतं, पण तिनं तिच्या परीनंच त्यांचं नाव ठेवलं, दर्यानील. फुलांकडे पाहत सैनी हसली. का हे गो? सेंगी विचारत होती. काय ना हा, असाच, असं सैनी म्हटली खरी, पण तिचे गाल आरक्त झाले होते. लग्न झालं त्या पहिल्याच वर्षी एकदा ती आणि बिरसा इथं रानात आले होते. त्यांनी हा फुलोरा पाहिला होता तेव्हा त्यांच्या चित्तवृत्ती बहरून आल्या होत्या. काल रात्री तिनं जेव्हा बिरसाला सांगितलं की दर्यानील परत फुललाय, त्या तिघी त्या फुलांचा मध गोळा करायला जाणार आहेत, तेव्हा बिरसा मोठ्यानं हसला होता. हसता हसता त्यानं तिला जवळ ओढून घेतलं होतं. नंतर त्यानं सैनीला त्या फुलांचं गुपित सांगितलं होतं, तेव्हा तीही हसली होती. या फुलांचा मध गोळा करणं मोठ्या कौशल्याचं काम होतं. नेहमीसारख्या छोट्या मध्यम पोळ्यातून हा मध मिळायचा नाही. कसल्या तरी वेगळ्याच माशांचं हे पोळं असायचं, म्हणजे भोवरी माशांपेक्षाही लहान. पोळ्यातल्या जाण्याची वीण ठसठशीत आणि चकचकीत अशी. तिनं सराईतपणे पोळं खुडलं आणि तेवढ्यात सेंगीबाईच्या सुरीनं त्या पोळ्याला दगड मारला. उगीचच. इतका वेळ त्यांना शांतपणे निरखणाऱ्या माशा एकदम चवताळल्या होत्या. सगळ्यात जास्त डंख झाले ते सैनीबाईलाच. पण शेवटी मोठ्या हिकमतीनं त्यांनी तो दुर्मिळ मध मिळवलाच होता. वडगावला आलेला तो कोणी साहेब म्हणे खुश झाला होता. समोरच्या नोटा हे त्याचं प्रमाण होत्या. थक्क होत सैनीनं बिरसाकडे पाहिलं आणि ती खट्याळपणा हसली. इतकं एवढं पैकं मोजलं साहेबानं, बडा बलवान बनायचा आहे त्याला. हा.
या मधाचा हा विशिष्ट गुण त्या भागात सगळ्यांनाच ठाऊक होता. म्हणूनच या दुर्मिळ मधाला मागणीही जबरदस्त होती. सैनीनं कौतुकानं बिरसाकडं पाहिलं. या मधाची त्याला कधीच गरज पडली नव्हती. तो इतर घरभाऊंसारखा नव्हता. भिंद्रा काय किंवा गावातल्या सेंगी चहेती काय, सगळ्यांची कुरकुर असायची त्यांच्या घरवाहूबद्दल. मर मर खपून जमवलेले पैसे जसे काही त्यांचेच हक्काचे असल्याप्रमाणे घरवाहूच ते बिनदिक्कत वापरायचे. पण आजपर्यंत बिरसानं कधीही तिचे पैसे घेतले नव्हते. ते तिचे स्वतंत्र पैसे असायचे. पण आज सैनीनं त्याच्याकडे रोखून पाहिलं. तिची नजर जाणवली तेव्हा त्यानं मान खाली घातली क्षणभर. काय पण झाला तरी घरटी 1000 रुपये द्यावं लागणार हईत. घरटी 1000 रुपये? आणि ते कशा पायी? ते शिवबाबाची केस झाली ना, हलक्या आवाजात बिरसा सांगायला लागला. शेवटी सैनीला सगळा उलगडा झाला. वन खात्याचे लोक, पोलीस आणि कोणी पेपरवाले सगळे एकसाथ जमले होते. गाववाल्यांशी बातचीत करून केस मागे घेणार म्हणून सांगितलं होतं, पण त्यासाठी त्यांनी भुगतान म्हणून बक्कळ पैसा मागितलेला. पण मग गावातल्या कुणावरच ते केस करणार नव्हते कधीच. त्यासाठीच घरटी 1000 रुपये वर्गणी द्यावी लागणार होती. तरी पण साग तोडताना आता खूप सावध राहायला हवं होतं. सैनीच्या मनात काही शंका उरल्या होत्या. सालोसाल बापजादांनी हे काम केलं तेव्हा कोण कसं काय बोललं नाही, आणि 2-4 साग कापले त्यांनी तर काय बिघडत होतं वन खात्याचं? तसं तर जंगलातून घडीघडी साग कापून नेणारे व्यापारी ट्रक भरभरून साग तोडत होतेच की. <laughs> पण बिरसाच्या शरमलेल्या चेहऱ्याकडे पाहत तिनं त्या सगळ्या शंका दडवून ठेवल्या होत्या. एकंदरीतच म्हणजे आता ह्या भागात आपल्याला असं दिसलं की त्यांचा चरितार्थ कसा चालतो. म्हणजे बिरसा ऑफकोर्स शेतातली कामं करतच असेल, पण सैनी किंवा त्या गावातल्या इतर बायका ह्या इतर असं रानातलं काय काय गोळा करून ते विकणं वगैरे ह्या गोष्टी करतात. पण आता त्यातही ह्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की आता वन खातं, पोलीस यांची इन्व्हॉल्वमेंट वाढली आहे. आता जो साग ते पिढ्यानपिढ्या तोडतायत तेही लागेल तेवढाच, कुठलाही हव्यास त्याच्या मागे नाही. पण हा बाबा आता झोपडी उभा राहायची तर त्यासाठी साग लागतोय म्हणून ते तोडतायत. तर ते सुद्धा आता म्हणजे त्यासाठी सुद्धा आता अटक होणार लोकांना आणि मग जपून ते करावं लागणार. आणि म्हणजे हे असं असेल तर कसं होणार बाबा, असे अनेक प्रश्न सैनीला पडलेत. आणि तिच्या प्रश्नात एक महत्वाचा प्रश्न हा आहे की बाकी व्यापारी तर ट्रक भरभरून साग नेतात, मग त्यांचं कसं चालतं? आता अर्थातच ही तस्करी आहे हे आपल्याला कळतच आहे, पण तिच्या त्या भोळ्या मनाला हे अजून कळत नाहीये, उमगत नाहीये. आणि असंच असतं ना की ह्या सगळ्यामध्ये भरडला जातो तो भोळा भाबडा माणूसच.
त्याच्यात अजून एक मुद्दा जो दिसतोय की सैनीला त्या ओढ्याजवळ जो कोण माणूस दिसला तो नक्की कोण होता? खरंच तिला वाटतंय तसा भास होता की खरंच तिथे कोणी होतं? हे आता आपल्याला टप्प्याटप्प्याने उलगडत जाईलच आणि ते आपण ऐकत राहूच. त्यासाठी आपण भेटूच लवकरच स्थलांतरच्या पुढच्या भागासमवेत. तोपर्यंत धन्यवाद.